आजपासून दिवाळीला सुरुवात झाली, तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवाळीसाठीच आपण हे पाण्यावर चालणारे दिवे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे काचेचे 2 ग्लास घेतलेले आहेत आणि एक बाउल घेतलेला आहे आणि आपली ही नेहमीची पंती आहे ती पंती घेतलेली आहे. आणि एका ग्लासमध्ये मी एक कलर टाकून घेतलेला आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही कलर तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता. मी ऑरेंज कलर घेतलेला आहे आणि बाजूच्या ग्लासमध्ये हे माझ्याकडे असे हे मणी होते ते टाकून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये मी मनी प्लांटचं पान टाकून घेतलेलं आहे. एक फूल होतं तेही मी एका ग्लासमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि इकडे मी एक पान टाकून घेतलेलं आहे. या ग्लासमध्ये पण मी आता एक विड्याचं पान होतं ते टाकून घेते आहे. आणि या पंतीमध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे. आता माझ्याकडे हे OHP sheet आहे, त्याला असं आपण मधून स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने होल पाडून घ्यायचं आहे. आपली पाण्याची बॉटल आहे त्याची ते प्लास्टिक घेतलं कट करून तरीही चालतं. नेहमीपेक्षा थोडीशी मी जाडसर अशी वात ही बनवलेली आहे आणि ती आता मी या स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने या OHPला पण जे शीट होल पाडले ना त्याच्यामध्ये मी हे टाकून घेते आहे. थोडीशी वरच्या बाजूला जास्तच मोठी ठेवायची. आणि आता मी तेल घेतलेलं आहे. OHP शीटच्या खालच्या बाजूची जी वात आहे ती पण असं तेलामध्ये आपण बुडवून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर जी वरचा भाग आहे OHP शीटचा त्याला पण आपण वरच्या बाजूने असं हे हाताने तेल लावून घेणार आहोत. दोन्ही बाजूला पण तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण असं हे ग्लासमध्ये ठेवणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण ठेवून घ्यायचं आहे वरती पाण्याच्या. हे वातीला पण मी भिजवून घेते आहे. याचा वरचा पाट भिजवायचा राहिलेला आहे, याचा पण वरचाच पाट भिजवायचा राहिलेला आहे या वातीचा. तुम्ही अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी किंवा कृती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि अजून असं वरतून ना थोडंसं तेल वतून घ्यायचं आहे. अगदी 1.5 ते 2 तास या वाती चालतात. हे पहा, आता मी एक लावून पाहते. आता सकाळचे 9:30-10 झालेले आहेत, त्यामुळे खूप उजेड दिसतो. अंधारामध्ये तर खूप छान वाती दिसतात. हे पाहू शकता तुम्ही किती छान असा हा प्रकाश पडलेला आहे त्यांचा. आणि या दिवाळीमध्ये तुम्ही या प्रकारच्या नक्की वाती बनवून पहा, एकदम छान वाटेल. दारात लावलं, लक्ष्मीपूजनच्या वेळी लावल्या, धनत्रयोदशी दिवशी आपण पूजा करतो, वसुबारसला पूजा करतो, त्यावेळी ह्या वाती लावल्या. हे पहा, आता मी सर्व कर्टन लावलेले आहेत आणि लाईट ऑफ केलेले आहेत. किती छान असा हा यांचा प्रकाश पडतो आहे. तर या दिवाळीमध्ये तुम्ही नक्कीच या पाण्यावरच्या वाती बनवून पहा आणि कशा झाल्या तेही कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.